संगीतकार Naushad आणि प्रसिद्ध गायक मोहम्मद रफी साहेब यांची जोडी इतकी लोकप्रिय होती की एक्केचाळीस चित्रपटांमध्ये त्यांनी सोबत काम केलेलं आहे. रफी साहेब गेल्यानंतर Naushad यांना एका मुलाखती दरम्यान विचारण्यात आलं की तुमच्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर रचना तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही काय कराल? तेव्हा Naushad यांनी उत्तर दिलं की रफी साहेब सध्या जगामध्ये नाही आहेत. रफी होते तेव्हा मी परिपूर्ण होतो. आता रफी साहेब नसल्यामुळं मी पन्नास टक्के चोरलोय. मी देवाकडे ही प्रार्थना करेल की रफी साहेबांना एका तासासाठी का होईना परत पाठव, जेणेकरून त्या वेळेमध्ये मी माझ्या आयुष्यातील सगळ्यात सुंदर रचना तयार करू शकेल. दोन हजार चोवीस हे मोहम्मद रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्या निमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आम्ही Dastan e Rafi या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण असेच किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी ऋषिकेश मोरे, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. Naushad यांच्यानंतर रफी साहेबांनी कुठल्या संगीतकारासाठी जास्तीत जास्त गाणी गायले असतील तर ते म्हणजे O P Nayyar. O P Nayyar यांच्या वक्तशीरपणाचे अनेक किस्से फेमस आहेत, लोकप्रिय आहेत. O P Nayyar त्यांच्या स्टुडिओमध्ये सकाळी नऊ वाजून दहा मिनिटाला हजर व्हायचे आणि त्यांच्या स्टुडिओला लॉक लावून घ्यायचे. नऊ वाजून दहा मिनिटानंतर कुणालाही त्यांच्या स्टुडिओमध्ये प्रवेश नव्हता, मग पुढचा माणूस कितीही मोठा असू देत. असाच किस्सा रफी साहेबांच्या बाबतीत झाला. रफी साहेब देखील नियमांच्या बाबतीत, वेळेच्या बाबतीत फार काटेकोर होते. पण एकदा चुकून रफी साहेबांना स्टुडिओमध्ये यायला तब्बल एक तास वेळ लागला आणि मग O P Nayyar यांनी त्यांना अडवलं. रफी साहेबांनी याबाबत माफीही मागितली. त्यांनी सांगितले की मी शंकर जयकिशन यांच्या स्टुडिओमध्ये अडकलो होतो, त्यामुळे मला वेळ झाला. पण रफी साहेबांच्या या उत्तरावर रागवत O P Nayyar म्हणाले की तुम्हाला जर शंकर जयकिशन यांच्यासाठी वेळ असेल पण माझ्यासाठी वेळ नसेल तर मलाही आजपासून यापुढे मोहम्मद रफीसाठी वेळ नाही. आणि मग O P Nayyar त्यांच्या अकाउंटंटला म्हणाले की रफी साहेबांचा हिशोब चुकता करा आणि त्यांना पाठवून द्या. तब्बल तीन वर्ष रफी साहेबांसाठी नय्यर यांचे दरवाजे बंद होते. तीन वर्षांनी रफी साहेब नय्यर यांच्या घरी गेले आणि मग रफी साहेबांना बघून स्वतः नय्यर साहेब सुखावले आणि त्यांनी रफी साहेबांना एक गोष्ट सांगितली. ते म्हणाले की रफी, तुम्ही आज इथे येऊन हे सिद्ध करून दाखवलं की O P Nayyar यांच्यापेक्षा तुम्ही चांगले व्यक्ती आहात, कारण तुम्ही तुमच्या अहंकारावर मात करू शकलात, जे की मी करू शकलो नाही. रफी साहेब आपल्याला गायक म्हणून माहिती आहेत, गायक म्हणून ते किती मोठे होते याची आपल्याला जाणीव आहे, पण एक माणूस म्हणून देखील रफी साहेब फार उत्तम व्यक्तिमत्व होते. रफी साहेबांचे जे किस्से आपण बघत आहोत, दिवसेंदिवस त्यांच्यावरचं प्रेम वाढतच चाललंय. यापुढेही आपण वर्षभर त्यांचे भन्नाट किस्से बघणार आहोत, त्यामुळे Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रफी साहेबांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.